आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग व सांगली जिल्हा ग्रामीण, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र यांच्या वतीने पुणे विभाग शिक्षक मतदारसंघ विधान परिषद निवडणूक 2026 निमित्ताने भव्य शिक्षक निर्धार मेळावा रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी मिरज येथील शेतकरी भवन येथे घेण्यात येणार आहे. पुणे शिक्षक विधानपरिषद मतदारसंघातून पुणे विभागाचे कार्याध्यक्ष मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे हे निवडणूक लढवण्यास इच्छुक असून निवडणूक लढवण्याची त्यांनी तयारी केली आहे. दरम्यान शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आजच्या अनेक मतदारसंघातून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की ज्या लोकांचा शिक्षण क्षेत्राशी काडीचाही संबंध नाही अशा धनदांडग्यांना कुठेतरी रोखलं पाहिजे, म्हणून शिक्षण मतदारसंघातून शिक्षक आमदार असावा, तो शिक्षण क्षेत्रात चळवळीतील शिक्षक संघटनेतील असावा, हा मुख्य हेतू या मेळाव्यातून आपण संदेश या ठिकाणी सर्वांना देणार आहोत, अशी प्रतिक्रिया मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांनी दिली आहे. मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये राजेंद्र नागरगोजे हे बोलत होते. यावेळी माजी आमदार भगवानराव साळुंखे, प्रांत सदस्य बजरंग शिंदे, महानगर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राचे संघटन मंत्री बाळासाहेब कणकेसर, सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे क्षेत्राचे अध्यक्ष नवनाथ लाड हे उपस्थित होते. मिरजेत होणाऱ्या शिक्षक मेळाव्यासाठी प्रांत अध्यक्ष माननीय वेणुनाथ कडू, कार्यवाह राजकुमार बोनकिले, कोषाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, माजी आमदार भगवानराव साळुंखे, पुणे विभाग अध्यक्ष सुरेश राठोड, उपाध्यक्ष विजयकुमार माने, कार्यवाह बाळासाहेब चोपडे, कोषाध्यक्ष आदमसो मुजावर, ABSRMच्या सहप्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुजाता कुलकर्णी, सर्व प्रांत कार्यकारिणी सदस्य, विभाग कार्यकारिणी सदस्य, सांगली जिल्हा ग्रामीण, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र सर्व कार्यकारिणी, सर्व तालुका अध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात पुढील विषयांवर मान्यवर पदाधिकारी यांचे मार्गदर्शन होणार आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या माध्यमातून पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाची विधान परिषद निवडणूक लढविणे, शिक्षक मतदार नोंदणी आढावा, सभासद नोंदणी मोहीम, शिक्षकांच्या समोरील आवाहने, शिक्षकांच्या समस्यांचे संकलन व निवारण, शाळा वाचवा देश वाचवा अभियान, शिक्षण क्षेत्राचा काडीचाही संबंध नसलेल्या धनदांडग्यांना इच्छुकांना रोखणे अशा विविध विषयांवर चर्चा व मान्यवरांचे मार्गदर्शन होणार आहे.
तरी तमाम शिक्षक, शिक्षिका, बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने या मेळाव्यास अगत्याने उपस्थित राहावे, असे आवाहन पुणे विभाग कार्याध्यक्ष राजेंद्र नागरगोजे यांनी केले आहे.
शिक्षक मतदारसंघासाठी अनेक संघटना, अनेक शिक्षक नेते या ठिकाणी या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये उतरत असतात, सहभागी होत असतात. अलीकडच्या काळामध्ये याच मतदारसंघामध्ये काही राजकीय पक्ष देखील आपले उमेदवार या ठिकाणी उभा करत आहेत आणि या निवडणुकीसंदर्भात या शिक्षक बांधवांच्यामध्ये जनजागृती व्हावी, या शिक्षक मतदारसंघातून संघटनेतील चळवळीतील कार्यकर्ता शिक्षक आमदार व्हावा याच उद्देशानं महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माध्यमिक शिक्षण विभागामध्ये काम करणारी, उच्च माध्यमिक आणि हायर एज्युकेशनमध्ये काम करणारी एकमेव संघटना आहे. ज्या संघटनेचे साती विभागामध्ये, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील साती विभागामध्ये, साती मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी अतिशय चांगली भक्कम अशी बांधणी आहे आणि या बांधणीच्या माध्यमातून मागील अनेक वर्षामध्ये जवळपास 17 आमदार महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने महाराष्ट्राच्या विधान परिषदेला दिलेले आहेत. आज आम्ही पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद या संघटनेच्या बॅनरखाली, या संघटनेच्या माध्यमातून ही उद्याची होऊ घातलेली आमदारकीची निवडणूक आम्ही लढवत आहे. आणि ही लढवत असताना या 5 जिल्ह्यामधील 5 जिल्हा कार्यकारिणी असतील, 6 मोठी महानगर आहेत त्या महानगरांच्या कार्यकारिणी असतील, 57 तालुक्यांच्या कार्यकारिणी असतील, याची पूर्णपणे बांधणी असणारी या 57 तालुक्यामध्ये अविरतपणे शिक्षकांच्या प्रश्नासाठी, शिक्षण क्षेत्रातील प्रश्नासाठी आणि विद्यार्थ्यांचा हित लक्षात घेऊन जे शिक्षण व्यवस्था या महाराष्ट्राला अपेक्षित आहे ती पूर्ण करण्यासाठी जे जे काय म्हणून ज्या ज्यावेळी जे जे आंदोलन उभा करावं लागेल ते ते करण्याचं काम महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेनं आजपर्यंत केलेलं आहे. आज याच महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या माध्यमातून पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात आपल्या मिरज येथील शेतकरी भवन या कार्यालयामध्ये या ठिकाणी शिक्षक परिषदेचा पुणे विभागाचा मेळावा, एक मेळावा म्हणता येईल, शिक्षकांचा मेळावा म्हणता येईल. त्याचबरोबर जे या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत एकूण या पाचही जिल्ह्यामध्ये विभागामध्ये ते सगळ्या पदाधिकाऱ्यांचा एक अभ्यास वर्ग अशा पद्धतीचा मेळावा या ठिकाणी आपण मिरज शेतकरी भवन या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही शिक्षक परिषदेची बांधणी कशा पद्धतीनं झालेली आहे, त्याचबरोबर जो मतदार नोंदणीचा टप्पा असतो तो आता पहिला टप्पा कालच पूर्ण झालेला आहे.
विद्यमान शिक्षक आमदारांच्या कामकाजाकडे बद्दल मी भावना व्यक्त कराव्यात अशी आपण सर्वांनी भावना व्यक्त केली. या संबंधात मी एवढंच सांगेन, जयवंतराव टिळक जेव्हा सभापती होते तेव्हा त्यांनी एक विधान केलं होतं, जर महाराष्ट्राच्या विधान परिषदेचं रेकॉर्ड शॉर्ट सर्किटनं जळलं तर काही काळजी करायचे कारण नाही, ते शिक्षक आमदारांच्याकडं उपलब्ध असलेल्या दस्तऐवजावर पुन्हा निर्माण करत आहेत. आज माझा शिक्षक आमदार तिकडं असं दप्तर आहे का? तो जागरूकपणे बसतो का? तो काम करतो का? आणि तो शिक्षणाचे प्रश्न सोडवतो का? याच्याबद्दल कमालीची उदासीनताच बघायला मिळते. आणि त्याचं कारण ते शिक्षकाची बांधिलकी फार कमी मानतात, पण राजकीय पक्षाची बांधिलकी मानतात आणि त्या त्या आणखी कुणाच्या बांधिलकी मानतात. त्याचे परिणाम या बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेले शिक्षणाचं पावित्र्य जतन करण्याकरता हा शिक्षक मतदारसंघ आता अशा मंडळींनी व्यापल्यामुळे प्रश्न गंभीर झालेत. त्यांना रोखणं हा त्याच्यावरचं उत्तर आहे. म्हणजे येत्या रविवारचा 9 तारखेचा पुणे भागातल्या सर्व शिक्षक पदाधिकाऱ्यांचा मेळावा. त्या मेळाव्याचं नावच आम्ही निर्धार मेळावा असं ठेवलं आहे. निर्धारातले मुद्दे कुठले आहेत? मुद्दा नंबर 1, गेल्या 60 वर्षामध्ये आम्ही शिक्षकांसाठी जे लढून मिळवलं, मग तो मूळ पगार, महागाई भत्ता वगैरे हे सगळं टिकवणं, आता ते सरकार काढून घेतं आहे आणि ते शिक्षकांचा वेठ बिगार बनवणं, गुलाम करणं, त्याला राबवून घेणं, पण प्रत्यक्ष त्याला हातात दाम न देणं, हा जो प्रकार छुप्या मार्गानं प्रचंड वेगानं सुरू आहे, तो रोखणं हा आमचा पहिला कार्यक्रम आहे. दुसरा कार्यक्रम, 91 सालापासून आजपर्यंत म्हणजे गेल्या 35 वर्षामध्ये विनाअनुदानच्या शाळा, कायम विनाअनुदानच्या शाळा, स्वयंअर्थाच्या शाळा ज्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या आहेत की ज्या शाळातून पालकांच्याकडनं प्रचंड घेतलं जातं, त्याचबरोबर शिक्षकांना फार कमी दिलं जातं, त्या संस्था चालकांना मुळीच दोष देत नाही. हे केंद्र सरकारच्या धोरणाचा तो परिणाम आहे. आणि म्हणून आम्ही सरकारला असं म्हणतोय, ह्या सर्व शाळा आता अनुदानित करा, सरकारची तिजोरी भरभरून वाहते आहे. हा आमचा दुसरा कार्यक्रम आहे. म्हणजे ज्या खुल्या स्पर्धेच्या नावाखाली जिल्हा परिषदेच्या शाळा, नगरपालिकांच्या शाळा, आमच्या खाजगी शिक्षण संस्थांच्या शाळा ज्या बंद पडत आहेत, त्या शाळांचं त्यांना वेतनित अनुदान नसल्यामुळं त्या खिळखिळ्या झाल्यात. त्या शाळांचं पहिल्यांदा संरक्षण करा, संवर्धन करा, सबलीकरण करा, तो असा एक कार्यक्रम घेतला आहे. आणि ज्या नवीन शाळा जन्माला त्याही अनुदानित करण्याचा दुसरा कार्यक्रम आहे. आणि तिसरा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मध्ये अफोर्डेबल एज्युकेशन, परवडणारे शिक्षण, हा एकच मुद्दा खटकतो आहे. बाकी सर्व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे आणि त्याला आमचा ठाम विरोध आहे. तो विरोध आम्ही किती जरी आत्ता आम्ही आमच्या पद्धतीने प्रकट केला, तर त्याला अर्थपायाधिष्ठित पाया आल्यामुळे सरकार लगेच स्वीकारला असं नाही. म्हणून सामान्य माणसाचं मतपरिवर्तन करून, मनपरिवर्तन करून आम्ही केंद्र सरकारला कोट्यावधी सह्यांचे निवेदन देण्याकरता शिक्षण वाचवा देश वाचवा जनसमर्थन अभियान 2025-26 राबवतो आहेत. ते मी जुलै महिन्यापासून राबवतो आहे. तो कार्यक्रम या निर्धार मेळाव्यातून कार्यकर्त्यांना देणं आणि तो घराघरापर्यंत पोहोचवणं असाही कार्यक्रम घेतला आहे. यासाठी हा मोठा निर्धार मेळावा.